रयशिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अग। सन्मान्य आमदार आशुतोष काळेसाहेब यांचेही रय शिक्षण संस्थेच्या वतीने स्वागत त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयशिक्षण संस्थेच्या वतीने भारतीय भारतीय स्वामी

त्याने सकारात्मक बदल केल्यामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रेल शिक्षण संस्थेची आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे चित्रपट कला साहित्य उद्योग शिक्षण आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या परदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मरणिकेच्यासाठी रुपये ऐंशी लाखाची देणगी दायक आहे त्याबद्दल माननीय शकुंतला जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू बोर्ड अथॉरिटी यांचा सत्कार माननीय पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी

तुम्ही आम्ही सगळ्या जण टेलिव्हिजनच्या नजरा ठेवून बसलोय की पाकिस्तानचा शिल्ला काय जे काय घडलं ते अस्वस्थ करणार